ए तिकडे जाऊ नको रुद्र पाण्यात. आम्ही आज आलो टेरेसवर. नाही नाही, पावसाचा आनंद घ्यायला. कंटाळा आलाय रूम मध्ये बसून बसून. तर चला जाऊया बा. करुणाताई नमस्कार. रुद्र खेळते, पाणी सांडलं. नमस्कार आशिष दादा. काय ना, आम्ही टेरेसवर आलो आता. रुद्र बोला चल वर जाऊया, म्हणलं ठीक आहे, मग live पण घेऊया. तर ही सर्व हा कॉलेज आहे, आर I T college. नमस्कार नमस्कार अश्विनताई नमस्कार, भाग्यश्रीताई नमस्कार, उर्मिलाताई नमस्कार. सर्व आज आमचे मेंबर सगळे आज आहेत आहे की नाही? हवा आहे आज खूप ताई. होय, त्यात पाऊस पण आहे. ही सर्व आमची जमीन बरं का, आमची जमीन हो. आंब्याची बाग बघितलीत काय? सानिकाताई नमस्कार. लाईक डन केलं नसेल तर लाईक डन करा. जय भीम, जय शिवराय अक्षय दादा. सानिकाताई नमस्कार. व्यवस्थित दिसत नाही का? ब्लर दिसते आज काय? माझा नेटवर्कच प्रॉब्लेम आहे बहुतेक. इस्लामपूर इस्लामपूर. पाऊस पण पडते मस्त, थेंब पडायला लागले. हे रुद्र आमचं बघा, पाणी खूप साचते टेरेसवर आमच्या. हो जमीनदार, मग काय विषय आहे का? बघा आसपास बघा काय आहे. ओनली कॉलेज, ओनली आमची जमीन आहे. <laughs> करोडपती कोण बनेगा करोडपती. तर एवढीच आमची जमीन, बाकी सर्व कॉलेज अपार्टमेंट सर्व झालेले. हा हा झालंय जेवण वगैरे झालंय. लाईक डन करा. अनुज दादा नमस्कार. विष्णू दादा नमस्कार. झालं का जेवण? सुमित दादा. होय होय, हे काय पाणी साचल्यामुळे ह्याच्यात पाणी साचते.
ह्यात पाणी मुरते. रुद्रा, इथं ठिका आहे काय रे एक असा ठिका आहे काय ठिका, पिशवी वगैरे? ते पाणी बरोबर त्या ह्यातूनच जाते, भिंतीत मुरते. नाहीतर राहत नाही, त्या ह्याच्यातूनच पाणी लिकेज होते. पिशवी पण नाही. होय का करुणाताई? बरं बरं, थांब थांब. हा ठेवूया की त्यावर झाकण, तेवढे तर तेवढं पाणी साईडला पडेल ना. अरुणाताई चालूच काय चालू? हा सुमित दादा, आर आय टी कॉलेज आहे हे, पूर्ण आर आय टी कॉलेज आहे. ॲड्रेस सांगू नका बरं का, ॲड्रेस सांगू नका. रुद्र पडलास तस की रे आता. बघूया, पॅक तर केले आपण. होय का? Thank you thank you. तर आमचा अवताराचा वाऱ्याने थोडा हे झालंय. चॅनलला प्रॉ प्रॉब्लेम म्हणजे चॅनल डिमॉनिटाईज झालाय. का ग? काय काय दुसरं? बाबा मोबाईल पडायचा खाली माझा. काय दुसरं काय?
अगं आत्ता घेतलेलंस ती.
होय का भाग्यश्री ताई, thank you. लवकरच ताई, परत ताई आले वरती, त्यामुळे ठीक आहे. बोललो चला आमचा आस आसपास परिसर दाखवूया. तर बघून घ्या आमचा आसपास परिसर. मला काय रोजच बघता. तर हिरवगार आमचं वातावरण बघा, असलंय लोकेशन. हा आमचा ओपन गोठा आहे, पण ते सगळं हे झालंय पावसामुळे चिक चिक चिक, त्यामुळे गया आता तिकडं त्या साईडला बांधल्यात. आणि हा जो दिसतोय तो आर आय टी कॉलेज आहे, R I T college. Rudra चालू नको करू. कशाला मग पाणी आहे की खाली, पडशील तिथं मग.
होय होय, नाही आता पावसाच्या मुले नाही आहेत. तिकडं आम्ही ठेवली आता, कारण का पाऊस खूप आहे. पावसामुळे नाही. अरुणाताई, पावसाचं वातावरण नाही, पाऊस तर थेंब थेंब पडायला लागले. इस्लामपूर. संदीप दादा हाय, एस के दादा नमस्कार. तर ब्लॉग पण येईल, सपोर्ट करा सर्वांनी. आपले व्ह्यू सबस्क्रायबर सर्वच कमी आले, काय माहिती काय कमी आले, का कमी आले, पण ठीक आहे. आपला व्हिडिओ ब्लॉग वगैरे येतील जशा पहिल्या होत्या तशाच. तर हो, ही आमची शेती आहे. इकडं हा हत्ती गवत आहे आणि तिकडं दिसतंय ते सर्व हत्ती गवतच आहे. आंब्याची पट्टी आहे, म्हणजे आंब्यांची झाड आहेत. पाटील स्वातीताई नमस्कार, पूजाताई नमस्कार, रुपेश दादा नमस्कार, मनीष दादा जेंडर. काय झालं रडायला? आम्ही तर हसतोय, तुम्ही का रडताय? इस्लामपूर इस्लामपूर. स्वातीताई नमस्कार, झालं का जेवण? वातावरण छान आहे, मस्त फ्रेश वाटते. रोज घरात घरात तुला ठीक आहे, जाऊया वर. इस्लामपूर प्रॉपर इस्लामपूर. जय खाटकर नमस्कार. संदेश दादा. जुलिका कोण? फ्लावर हॅलो. जुनी भाजी मंडळी, जुनी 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 कुठली? आपल्या यलमा चौकातली. स्लॅपी दादा नमस्कार. कल्लू दादा विचारतायत पूजाताईंना. हो हो, जेवण झालंय. स्लॅपी दादा बोला की, स्लिपी दादा बोला की. अनिकेत दादा नमस्कार. सानिकाताई हो, जेवण झालं बघा तुमचं. पेठ नाका मग जवळच की. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर लाईक डन केलं नसेल तर लाईक डन करा आणि लाईक डन करण्यासाठी फक्त स्क्रीनला टच करा. तर खूप जणांना हा लोकेशन असं म्हणजे आहेच बरं का, आमच्याकडे लोकेशन लय भारी आहे बघा. कसला आहे समोर पण समोर पण झाडच झाड आहेत. फिरायला नाही, टेरेसवर आले. फिरायला कुठं पावसाची नको वाटतं किचकिच. रुद्र लागलाय पाण्यात सारवायला है ना रुद्र? पाय सरळ फक्त बघ. इस्लामपूर. नाही नाही, फिरायला वगैरे नाही. संदीप दादा इस्लामपूर, लक्ष्मण दादा होय. जेवायला सायलीताई काय हो, तुम्हाला काय ताप झालं की काय? तुम्हाला ताप आला असेल मी live आले म्हणून, तुम्ही रेस्ट करा, आम्ही निवांत आहोत.
होय का सुमित दादा? आता नागपंचमीला तर काय बत्तीस शिराला एक नंबर आहे ना. नाही बाबा, मला भीती वाटतं म्हणून मी नाही येत कधी. होय होय कल्लू दादा, कॉलेज आहे, आर आय टी कॉलेज. नको नको फ्लावर दादा, काही गरज नाही बरं का. आणि व्यवस्थित मेसेज. Thank you. आसमाच्या घेण्यात यायची काय. तुम्ही खूप छान आहात. Thank you Prakash दादा. नाही हो प्रकाश दादा, लय काम कामाला माणसं आहेत खूप, प्रत्येक कामाला माणसं ठेवलीत. आणि आमची मापं काढायला सुद्धा आम्ही माणसं ठेवलीत बरं का, तुमच्यासारखी. लय टेन्शन तुम्हाला. सांगली इस्लामपूर. अनिकेत दादा जय शिवराय. होय भाग्यश्री ताई, खूप कसं आहे माहिती आहे का, एखादा माणूस जर पुढे जात असेल ना तरी पाय खेचणारी पाहिजेच, त्याच्याशिवाय मजा नाही. काय वाटते तुम्हाला? होय का? मग या की कल्लू दादा, नक्की या इस्लामपूरला. नाही नाही, कॉलेजला कुठं, मला मुलगा झाला, मी संसार करायला लागले आता. कॉलेज वगैरे झालं बंद. होय का फ्लावर दादा? नका हो एवढं आम्हाला लाडी गोडी पण लावू नका आणि आम्हाला काही गरज नाही. तर ब्लॉक करणार आहे तुम्हाला खरंच हसून मान सन्मान देऊन बरं का फ्लावर दादा. कारण का जशी वाणी ना आम्हाला लगेच कळतं समोरचा व्यक्ती कुठल्या हेतून बोलतंय, काय बोलतंय, आणि तुम्हाला ब्लॉक करते. मान सन्मान देऊन सर्व एकशे ब्याण्णव माणसं आहेत साक्षीला. ब्लॉक. अरे संसार संसार, मग काय. माझे मिस्टर शेतकरी आहेत. तर ही जमीन आहे आमची एक एकर आहे. एक एकर आमची आहे, एक एकर आमची चुलत सासऱ्यांची आहे. पण आसपासचा लोकेशन खूप छान आहे, त्यामुळे तेवढी जमीन आहे. तरच जीवनात माज येत नाही उतार चढाव असला तर ताई. होय. कसं आहे माहिती आहे का कल्लू दादा, गरिबीतून वर येतो ना माणूस, त्याला कधीच माज नसतं, कारण का त्यांनी ते दिवस काढलेले असतात. हे माज कोणाला म्हणजे हे असतात ना श्रीमंत असतात, परत गरिबीत त्यांचे लय हाल असतात की नाही. शी बाबू घाण आहे वॅक. कुठला काय खाल्ला त्यांनी? तू हात लावलास मग? पॅन्ट घे ती वर, झाली बघ अंघोल, पाऊस पण नाही.
ताई तू माझी मायेचा सागर. होय का? Thank you thank you. काय नाव काय नाव काय? दर्शन दादा, सॉरी. प्रिया नमस्कार. अनिकेत दादा, तर सिल्वर प्ले बटन आता मी ठेवला आतमध्ये, कारण का त्याची आता सोय करायची व्यवस्थित व्यवस्थित कुठंतरी असं जिथे मी live घेते तिथं असं लावायचं व्यवस्थित. एवढं मेहनतीचं फळ आपल्याला आलेलं आहे, तर ठेवलंय मी आतमध्ये, कारण का लहान मुलं पण आहेत, त्यांना काही कळत नाही खेळायचं वगैरे, रुद्राला काही समजत नाही त्यातलं, त्यामुळे ठेवलंय. हो वैभव दादा, मग काय विषय आहे का? कॉमेडी व्हिडिओ नमस्कार कुणाल दादा, thank you Kunal दादा. कमेंट पण आल्या पाहिजे. हां ठीक आहे अनिकेत दादा, नव लव नक्की या. नरेंद्र मोदी दादा नमस्कार. सूर्या दादा, इस्लामपूर इस्लामपूर सिटी दाखवू का तुम्हाला? थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करते. चला बघितलीत आमची इस्लामपूर सिटी. विश्वजित दादा, मला कालच आलेला आहे सिल्वर प्ले बटन. तुम्ही नव्हतात वाटतं, बहुतेक जण नव्हते काल. आमच्या इथं कसं आहे माहिती आहे काय, आमचे गुरंढोर आहेत ना, त्यामुळे इकडं सर्व वैरणच लावलेले आहे. तिकडच्या टोकात फक्त ऊस आहे. दत्ता दादा नमस्कार. हा प्रियाताई, जरा लक्षात येतं ग, जरा बुद्धी भष्ट मष्ट झाले ना, मला लय ठेच लागल्यात तसं ताई जीवनात. कल्लू दादा, सर्वांचे अनुभव आहेत सर्वांचे, पण कसं खरंच वाईट वेळ आली ना की समजायचं चांगले दिवस आलेच समजायचं. हां, मी पण ह्याच्यात कशाला आले यूट्यूबमध्ये, कधी ॲक्टिंगसुद्धा केली नव्हती. उलट कोण असं समोर आलं ते मी बोलायची सुद्धा नाही, मला भ्या वाटायचं की बाबा हा काय बोलायचं यांच्याशी. आणि आता मी एवढी लोकं असतात त्यांच्याशी बिनधास्त बोलते. तर प्रत्येकाच्या आयुष्यात वाईट वेळ येतं, पण खरंच माझं तर लय नशीब चांगलं की ते मी सोसले. मी दोन वर्ष रडत काढले, दोन वर्ष एवढं सोसले, एवढं सोसले, स्वतःला लय त्रास करून घेतला लय. आणि आत्ता बघा निवांत, आता मी खंबीर आहे, स्वतःच्या पायावर उभी आहे. बोला की वैभव दादा. पाऊस नाही हो, पाऊस नाही. Thank you अश्विनताई. सतीश दादा, कोणत्या माणसाने कधी गर्व करू नये, गर्वाचे घर. होय होय, गर्व झाला ना आशिष दादा का समजायचं. मला झाला का सांगा बरं का आशिष दादा. ताई तुला गर्व झाला म्हणून बिंदास हक्काने बोलायचं, ताई तुला गर्व झाला बघ आता. धनंजय दादा होय का? नाही नाही, मी टेरेसवर आहे आणि तुम्हाला आमचं इकडलं शेत वगैरे दाखवलं. अं, मुतकुल अमोल दादा नाही, वाढदिवस नाही हो. प्रतिभाताई नमस्कार. अनिकेत दादा बिग बॉस मराठी तर तर सगळे युट्यूबर आहेत. होय काय, मला बोलली नाही वाटतं बिग बॉसवाली. पुढल्या वर्षी आहे की नाही बिग बॉसमध्ये मी गेले तर काय मीच जिंकीन आहे की नाही, कारण का आपला स्वभावच भारी आहे. पहिलेच काढतील बाहेर मला पहिल्याच ह्याच्यात, कारण का तिथं भांडखोर लागतंय की नाही. काय ऊन नाही, ऊन नाही. मारुती दादा नमस्कार. कल्लू दादा, शिंकू ताई मनपासून बोलला सांगितलं ताई, thank you ताई. हां हां, नाही नाही, खरंच आहे, प्रत्येकाच्या मनातलं असतंय आणि प्रत्येकाने दिवस ते काढलेत. होय का अनिकेत दादा? नाही हो, टी व्ही नसल्यामुळे मी नाही बघत आणि मला तसं पण टाईम नसतंय. हाय तो आपला चॅनल हँडल करता नव्हते, त्यामुळे दुसऱ्यांची भांडणं काय बघायची, आपलीच भांडण संपत नाही. होय का भाग्यश्री ताई? मग काय शेतकरी ब्रँड. अश्विन ताई नमस्कार. मुलगा ना तो बघा तिकडे बसलाय, दिसतंय का? तो कुठं गेला? लुदलं, ए लुदलं, आय हे बघ कॅडबरी दिले वाटतं. कॅडबरी दिल्यावर लगेच मागं बघितला. होय होय. मारुती दादा नमस्कार. सुवर्णताई नमस्कार. अतुल दादा हो, जेवण वगैरे झालेलं आहे. अं, होय खरं आहे. आशिष दादा अनुभव असल्याशिवाय आपण बोलू शकत नाही उदाहरण, तर तसंच झालंय. अं, सतीश दादा विषय गंभीर, आपण खंबीर कायम. हो अश्विनताई, तुमचं पुण्यामध्ये रामदादा नाही हो, तरी येणार आहे मी. दाजी बाहेर गेलेत, काही काम नाही वाटतं. नाही तुम्हाला पण नाही? अरे वा छान. श्रावण दादा, तर ही सिटी आहे इस्लामपूर सिटी, तर आमचं हे प्रॉपर गाव आहे, जे प्रॉपर मी इथेच राहते. आमचं सासरची माणसंच प्रॉपर इथली आहेत. मग काय करू दादा, आहे ते कामं म्हणजे यूट्यूबचीच अजून मी एडिटिंग वगैरे केलं नाही, व्हिडिओ केलं खरं एडिटिंग करायची आहे, लाईव्ह प्रॉब्लेम झाले ते सॉल्व करायचं आहे. एकच आहे मागं. होय मासे ट्रॅक्टर घेऊन, ते पण असं तसं नाही, शेतकरी ब्रँड ट्रॅक्टर घेऊन मासे पकडायला ट्रॉलीच घेतलंय. आहे की नाही रे? भरली काय ट्रॉली? आ ए रुद्र, भरली वाटत, निम्मी भरलंय. मामांची तयारी चालली रक्षाबंधनला.
होय का पूजाताई, thank you. Pradeep दादा नमस्कार. नमस्कार सत्यपाल दादा. होय होय, नेट नेटवर्क प्रॉब्लेम आहे. होय का क्रिश दादा, तुम्ही लेट आला असाल. आहेत की व्हिडिओ अपलोड केल्यात मी. नाही नाही, एडिटिंगसाठी नाही, लॅपटॉप वगैरे, कारण का आत्ता कॅमेरा घेतलाय लगेच, त्यामुळे कसं जरा धीरा धीराने. नेटवर्क इश्यू असणार आहे, त्यामुळे ब्लर दिसत असेल बहुतेक. तर रॉकी दादा, माझं नाव श्वेता रणजित पाटील आहे आणि मी इस्लामपूरचे आहे. तर ज्यांनी लाईक डन केलं नसतील तर त्यांनी नक्की लाईक डन करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. आपला दुसरा चॅनल आहे. तर हा प्रियाताई, तू कमेंट केलीस का मला? बघते मी, कमेंट कर मला, एक नको चार पाच कमेंट कर, म्हणजे त्या त्या ह्याच्यावर पेजवर येतात आणि मला तुझ्या पेजवर येता येईल. शीलाताई नमस्कार इस्लामपूर. पूजाताई thank you. Aniket दादा. होय का, बरं बरं. नाही ग, एवढं काय कळत नाही आपल्याला यूट्यूबचं, पण ठीक आहे, आपलं जमते तेवढं करायचं. डॉक्टर पाटणकर नमस्कार सर. होय का आशिष दादा, काय विसरलात? हा सचिन दादा, नेटवर्क इश्यू. अमोल दादा नमस्कार. यूट्यूबर झाले तुम्ही पण. क्रिश दादा, खरंच मी बोलते की मला काहीच वाटत नाही, म्हणजे मी खरंच यूट्यूबर झाले मला खरंच विश्वास होत नाही. जोपर्यंत कधी माहिती आहे काय, ज्यावेळेस आपण एखाद्या ठिकाणी सेलिब्रिटी म्हणून जाऊ ना, त्यावेळेस आपण खरं तर यूट्यूबर होऊ, हो की नाही? घरात काय आता बघा, एवढं मी कष्ट करते त्याचं फळ भेटले, पण खरा ज्या वेळेस आपल्याला बाहेर चार माणसात मान सन्मान भेटेल ना, त्यावेळेस आपण कष्ट केल्याची पोच पावती भेटली म्हणून समजायचं. अवॉर्ड तर भेटले आपल्याला कालच. केले केले. हा thank you thank you Ashish दादा. महेश दादा नमस्कार. तर तुळजापूरची भवानी माता का हो राजन दादा, मगाशी पण विचार केला म्हणजे विचारलात प्रश्न. हो हो, छोटा भीम झालं जेवण तुमचं अश्विन ताई? बरं बरं ठीक आहे, thank you live आल्याबद्दल. राणीताई हो हो नक्की नक्कीच, कमेंट फक्त करा. सर्वांना कामिका एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. वसंत दादा हाय. ऋषी दादा बोला की. विजय दादा thank you. Kalyani ताई नमस्कार. संदीप दादा हाय. ताई बायको आली जेवण ताई शेताहून विचार तुम्हाला विचार. होय का अश्विन ताई नमस्कार. Battery low. Message करा ऑनलाईन असाल तर.
नेटवर्क आज काय नेटवर्कचं काय खरं नाही. आज जास्त नेटवर्क इश्यूच आहे. भाग्यश्री ताई रिटर्न आलात काय? आज काय माझं खरं नाही बघा, रात्रीपासून ना नेटवर्क प्रॉब्लेमच यायला लागलाय रात्रीपासून. ज्ञानेश्वर दादा नमस्कार. हम अच्छे है. ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मनो. सुजित दादा नमस्कार. दिलीप दादा, तर आमचा लोकेशन बघा छान आहे. होय का? आमच्याकडे अहो रोजच ओरडत असतात कल्लू दादा, रोज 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 ओरडतात रोज. एक दिवस असं नाही की ओरडत नाही. होय का? बरं बरं. होय का भाग्यश्रीताई? बरोबर. अहो मागाशी पण भाग्यश्रीताई होत्या, मला वाटलं तुम्हीच आहात की काय. मारुती दादा नमस्कार. हा, अहो खूप ओरडत असतात कल्लू दादा खूप. मला नावं नाही माहिती, आता कल्लू दादा बोलले म्हणून. शेतकरी दादा नमस्कार. सासऱ्यांकडं हे गेले ते पक्षी. कल्लू दादा मला तर डोक्यावरूनच जातात की काय. हा होय का? बरं बरं. डोक्यावरूनच गेले ते का कल्लू दादा पक्षी? नाही लेट नाही, असंच बोला. नमस्ते नमस्ते. लाईक डन करा. लाईक डन खूप कमी आहेत. लाईक डन करण्यासाठी फक्त स्क्रीनला एकदा टच करा. तर वावर आहे तर पावर आहे बघा. <laughs> खरं आहे की नाही? श्री स्वामी समर्थ. होय का? बघ अहो, लय पक्षी असतात पूर्ण इकडं आमचं, म्हणजे हेच आहे ना, रान असल्यामुळे खूप पक्षी पक्षी आहेत. होय का? अहो लय पक्षीच आहेत, वरडतात सगळीच. नाही बोला की राजन दादा, बोला बोला. कारण का मी पण केंद्रात जाते स्वामींच्या, तर मग तिथं पण आम्हाला सांगतात सर्व आपलं कुलदैवत, कुलस्वामिनी, सर्व त्यांचं काय असते ते वटी वगैरे ते असते ना. तुम्ही सांगू शकता, तुमचं नॉलेज शेअर करू शकता. पटलं तर बघा, पटलं तर माणूस घेतं. सांगा की, खरंच सांगा, मला आवड आहे. राहुल दादा आहे, नितीन दादा, जय सद्गुरू. इस्लामपूर इस्लामपूर.
आहो ती वर कल्लू दादा जाऊ द्या, लक्ष नका देऊ, रोज वरडतात ते रोज. होय का शेतकरी दादा, कमेंट करा. तर ही सर्व वैरणच असते. बरं बरं भाग्यश्री ताई, बोला बोला. तर वाईट गोष्ट ही आहे की चार्जिंग पण बॅटरी पण लो झालंय. होय का स्वप्नील दादा? शाहूराज दादा, हो हो. गणेश दादा नमस्कार. कराडचं पर रुद्र. श्रीकांत दादा नमस्कार. ऋषी दादा नमस्कार. हा नाही नाही, अहो रोजच रोजच नाही. आमच्या सासूबाई पण बोलतात की बाबा नाही, ते दाजी पण तुमचे बोलतात की बाबा हा वरडल्यावर असं काय असते, पण आम्हाला जन्मता काहीच माहिती नाही होतं. असं इकडं आल्यावरच काही शास्त्र वगैरे, नाही तर आमच्या तिकडं शास्त्र वगैरे काहीच नाही. बोला की राजन दादा, लवकर बोला. जय शिवराय ओम दादा. होय का? हातात धरलाय ओ मोबाईल दादा. ऋषी दादा. पूजा कोण? पूजा ताई? कल्लू दादा, शाहूराज दादा, असं वाटते का नाही मी शेतात आहे? चला मी शेतात आले तर खूप जणांच्या कथ्या जी नवीन आली त्या हसवायचं की बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या, ताई तू शेतात का जात नाही जात नाही. तर आज मी फायनली शेतात आहे आणि बघू शकता तुम्ही ॲप्लिकेशन कसं आहे, छान छान आहे की नाही? हा नेटवर्क प्रॉब्लेम आहे. तर नाही, मी टेरेसवर आहे, टेरेसवर उभी आहे, पण असं वाटतं शेतात उभी आहे. अहो वाटते हो तशी आशिष दादा, असं काय बोलता तुम्ही? नवीन आल्यानं असं वाटते की शेतात उभी आहे म्हणून. गुड आफ्टरनून. हा हा संग्राम दादा, तर इकडे केंद्रात जाते मी. वावर आहे तर पावर. बंदूक घेऊन येतो टिटवीला आता मी आता. होय का? बरं बरं. हा टिटवीच बोलतात बहुतेक. काय नाही कल्लू दादा. होय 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 का? बरं बरं ऋषी दादा, होय होय. हो हो. मग काय आज शेतात आले, शेता शेतात आली, बरोबर की नाही? Thank you Rupesh दादा. बरोबर. हां तर लाईक डन करा, लाईक डन खूप कमी आहेत. आमची बॅटरी पण लो झालेली आहे. चला तर बाय मग.
तर मी खरंच शेतात वगैरे नाही, तर मी आलेले टेरेसवर. टेरेसवर टेरेसवर आहे मी आणि इकडं रान आहेत आमची खाली. चला तर बाय, घ्या सर्वांनी काळजी. छान वाटलं तर संध्याकाळी लाईव्ह आपली असणार आहे साडेआठची, तर या सर्वांनी लाईव्हला. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. चला बाय, टेक केअर. काय माहिती आहे का, बॅटरी लो झाले, नाही तर केलेली असते मी लाईव्ह. बॅटरी लो झाले, स्विच ऑफ होईल मोबाईल. Okay bye. Video बघा बरं का, आजच्या पण मी अपलोड केलेले आहेत, तर नक्की सपोर्ट करा. आपल्याला सिल्वर प्ले बटन आलेला आहे. तर आता कसं माहिती आहे का, आलंय म्हणून आता रोज घेऊन जा, म्हणजे रोज घेऊन बसायचं असं नाही. तर फोटोमध्ये दिसलंय, पोस्ट मी केलेला आहे फोटो सिल्वर प्ले बटनचं, तर नक्की तिथे कमेंट करायला विसरू नका. सर्वांनी घ्या काळजी सर्वांनी, आणि असाच सपोर्ट बहिणीला कायम राहू द्या. Take care. Shri Swami Samarth सर्वांना. अरे.